अठ्ठावीस तारखेपासून तुमचे सर्वांचे प्रॅक्टिकल एक्झाम, वायवा किंवा नंतर थेरी एक्झाम सुरू होणार आहे. तर अठ्ठावीस ऑक्टोबरपासून तुम्हाला काही सूचनांचं पालन करायचं आहे, जेणेकरून तुमची जी एक्झाम आहे ती अगदी सहज आणि सुंदर होणार, कोणतेही त्रास तुम्हाला होणार नाही. त्याच्यासाठी सूचना पहिली आहे की तुमच्याकडे स्वतःचं I card असणं गरजेचं आहे आणि तुमच्याकडे हॉल तिकीट असणं गरजेचं आहे. आता I card काही विद्यार्थ्यांना मिळालेले नसतील तर तुम्ही ऑफिसमध्ये जाऊन ती चौकशी करा की तुमच्याकडे I card नाही आहे, किंवा I card मिळालेलं जरी नसेल तरी पण तुम्ही काय करायचं आहे, स्वतःकडे कमीत कमी एक पासपोर्ट साईज फोटो कॅरी करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला एखादा फॉर्मॅट एक्झाम सेंटरकडनं दिला जाईल, त्या सें त्या फॉर्मॅटवर तुम्ही तुमचा फोटो चिपकवायचा आहे, तुमचे डिटेल्स भरायचे आहे, सही शिक्का घ्यायचा आहे, एक्झाम हॉलचा घेतला तरी चालेल, जेणेकरून तुमच्याकडे काहीतरी आयडेंटिटी प्रूफ आहे. समजा हे पण तुम्हाला नाही जमलं तर कमीत कमी तुमच्याकडे Aadhaar card, I card I card म्हणून असलं पाहिजे किंवा पॅन कार्ड असलं तर फारच उत्तम असणार आहे, किंवा इतर कुठलंही तुमचं I card असेल तरी चालेल, परंतु तुमच्याकडे I card असणं गरजेचं आहे. दुसरं आहे हॉल तिकीट. ज्या विषयाची परीक्षा आहे त्या विषयाचं हॉल तिकीट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. काही वेळा विद्यार्थी के टीचे पेपर देत असतात आणि वेगवेगळे हॉल तिकीट त्यांच्याकडे असतात. अगदी सेमिस्टर वनचं वेगळं असतं, सेमिस्टर टूचं वेगळं असतं, सेमिस्टर थ्रीचं वेगळं असतं. मग अशा वेळेस आपला गोंधळ होऊ शकतो आणि चुकीच्या दिवशी चुकीचं हॉल तिकीट आपण घेऊन येतो आणि मग आपली तारांबळ उडते. तर आपल्याकडे या गोष्टी I card आणि हॉल तिकीट बरोबर आहे की नाही हे आधीच आपण चेक करायचं आहे आणि आपल्याजवळ ते कॅरी करायचं आहे. समजा चुकून एखाद्या वेळेस तुमच्याकडे I card नाही आहे किंवा हॉल तिकीट नाही आहे तर त्यावेळेस तुम्ही एक्झाम सेक्शनमध्ये जाऊन त्यांच्याकडनं एक फॉर्मॅट घेऊन तो फॉर्मॅट भरून द्यायचा आहे, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही. कारण एखाद्या वेळेस जर का एक्झाम सेंटरनेच ठरवलं तर ते तुम्हाला तो पेपर देऊ देणार नाही. नियमच तसा आहे की तुमच्याकडे जर हॉल तिकीट नाही आहे किंवा I card नाही आहे तर तुम्हाला ती परीक्षा देता येत नाही. त्यामुळे तुम्ही हॉल तिकीट आणि I card आपलं असणं गरजेचं आहे. आणि हॉल तिकीटवर तुमचा एच ओ डी किंवा तुमचे जे प्रिन्सिपल आहेत त्यांचा शिक्का आणि सही ही असणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय तुमचं हॉल तिकीट ऑथेंटिक असणार नाही. तर तुम्ही ह्या दोन गोष्टी बनवून घ्यायच्या आहेत जर तुमच्याकडे नसल्यात तर. पुढची गोष्ट आहे तुमचा ड्रेस कोड. तुमच्या कॉलेजला जर का ड्रेस असेल त्या ड्रेसमध्येच तुम्ही पे पेपर लिहिण्यासाठी यायचं आहे किंवा तुमचं जे काही प्रॅक्टिकल आहे किंवा तुमची वायवा आहे या सर्व गोष्टींसाठी तुम्ही ड्रेसवरच यायचं आहे. कारण तुम्ही जर ड्रेसमध्ये आलेला नाही तर तुम्हाला कदाचित गेटवर न आतच कोणी सोडणार नाही आणि मग तुम्हाला दहा लोकांना फोन करावे लागतील, रिक्वेस्ट करावे लागेल आणि त्यामध्ये तुमचा वेळ जाईल, तुमची मानसिकता बिघडेल. त्यामुळे बेटर आपण आपल्या कॉलेजच्या ड्रेस कोडमध्येच यायचं आहे. पुढची गोष्ट आहे, पुष्कळ वेळा विद्यार्थी काय करतात, शूज घेऊन येत असतात. बघा, ज्या वेळेस तुम्ही शूज घेऊन येत असतात आणि तुमचे इंटरनल स्क्वॉड करणं चेकिंग होत असते त्यावेळेस शूज तुम्हाला काढावे लागतात, सॉक्स तुम्हाला काढावे लागतात, ते पुन्हा घालावे लागतात आणि यामध्ये खूप वेळ जातो. तर आपला वेळ जाऊ नये म्हणून शक्यतोवर आपण सँडल किंवा चप्पल घेऊन यायची आहे, कारण आपल्याला एक्झाममध्ये कोणत्याही प्रकारचं डिस्टर्बन्स नको आहे, कारण डिस्टर्ब झालात आणि तुमचं एखादं दुसरं आन्सर तुम्ही विसरला तर तुमचं नुकसान होऊ शकते. आणि प्रत्येक वेळेस काय होतं, जेव्हा एक्सटर्नल स्क्वॉड असतात जे कॉपी चेक करत असतात आणि जे कॉपी करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना ते पकडत असतात, ते पण काय करतात, मोस्टली जे शूजवाले विद्यार्थी आहेत त्यांना शूज काढायला सांगतात, कारण त्यांना संशय असतो की शूजमध्ये कदाचित एखादी कॉपी असू शकते. तुम्ही खूप इमानदार आहात, नो डाऊट, परंतु शूज आहे तर त्यामध्ये डाऊट घेण्यासाठी एक स्कोप असतो आणि म्हणून आपण शक्यतोवर शूज हे अवॉइड करायचे आहेत. पुढचं आहे कोणत्याही प्रकारचे इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स, जसं की मोबाईल फोन झाला, स्मार्ट वॉच झाला किंवा इतर कोणतेही इलेक्ट्रॉनिक गॅजेट की जे अजून कोणालाही माहिती नाही आहे आणि तुम्ही ते कुठून तरी चायनावरनं मागवलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही चिटिंग करण्याचा प्रयत्न करणार आहात, असलं काहीही करू नका, कारण काहीही जात नाही. दोन किंवा तीन वेळा तुमची फ्रिस्किंग होत असते, त्यामुळे बोर्ड एक्झाममध्ये तुम्हाला कॉपी करण्यासाठी काहीही वाव हा नसतो. त्यामुळे कोणीही मोबाईल फोन किंवा एका इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आणायचे नाही आहेत. समजा तुमचा मोबाईल किंवा इलेक्ट्रॉनिक गॅजेट जर पकडलं गेलं तर ते तुम्हाला आयुष्यात परत मिळत नाही. ते कॉपी केस म्हणून, कॉपी मटेरियल म्हणून ते बोर्डामध्ये जमा असतं आणि तुम्हाला ते मिळत नाही. त्यामुळे शक्यतोवर तुम्ही मोबाईल फोन आता खूप गरजेचा आहे. जर तुमच्याकडे असेलच मोबाईल फोन तर तुमच्या बॅगमध्ये ठेवायचं आणि बॅग ही वर्गाच्या बाहेर असली पाहिजे. तुमचा मोबाईल फोन सायलेंट किंवा स्विच ऑफ मोडवरच असला पाहिजे, कारण आपण बॅगमध्ये तर तो ठेवतो, परंतु तो बाहेर ठेवल्यानंतर कोणीतरी आपल्याला कॉल करतो आणि मग आपल्या फोनकडनं आवाज येत असतो आणि गाणी वाजत असतात आणि सर्व विद्यार्थ्यांना त्याचं डिस्टर्बन्स होतं. म्हणून कुठलेही इलेक्ट्रॉनिक गॅजेट किंवा मोबाईल फोन आणायचा नाही. आणला तर तो स्विच ऑफ मोडमध्ये शक्यतोवर तुमच्या बाहेर, रूमच्या बाहेरच ठेवायचा आहे. पुढची गोष्ट आहे, आपण पुष्कळ वेळा काय असतं माहिती आहे का, आपले खूप मित्र असतात वर्गामध्ये आणि आपण ठरवतो की बघ मी चॅप्टर वन चांगल्या प्रकारे करतो, मला चॅप्टर टू चांगल्या प्रकारे येतं, चॅप्टर वनचा जर प्रश्न आलेला असेल तर तू मला मदत कर, चॅप्टर टूचा प्रश्न आलेला असेल तर मी तुला मदत करेल. मागे पुढे बघायचं नाही. मागे पुढे एकमेकांशी बोलताना जर का तुम्ही आढळला तर तो जो सुपरवायझर असतो, त्याला इन्व्हिजिलेटर आपण म्हणतो, तो सुद्धा तुम्हाला वर्गाच्या बाहेर काढू शकतो किंवा तुमचा पेपर घेऊ शकतो, आन्सर शीट, आणि तुमचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे दोस्ती यारी दुनियादारी ही सर्वच्या सर्व त्या एक्झाम हॉलच्या बाहेर. त्यामध्ये कोणाकडनं मदत घ्यायची नाही किंवा कोणाला मदत करायची नाही. आणि तुम्ही इतरांना का डिस्टर्ब करायचं, कारण समोरच्या व्यक्तीने स्वतः अभ्यास केलेला आहे, त्यानुसार त्याला लिहून देत. तुम्ही त्याच्याकडनं काहीही मटेरियल घ्यायचं नाही आहे किंवा द्यायचं नाही आहे, कोणतंही उत्तर द्यायचं नाही आहे. जर तुम्ही साईड टॉक करत असताना सापडलात तर तुम्हाला तो पेपर तुमचा जाऊ शकतो. पुढचं आहे, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, डोंबिवली यासारख्या मेट्रोमध्ये राहणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी स्पेशल ही रिक्वेस्ट आहे की जर का तुमचा पेपर अकरा वाजता आहे तर तुम्ही कमीत कमी दोन तास आधी त्या पेपरसाठी घरातनं निघायचं.
कारण रस्त्यामध्ये कुठेही ट्रॅफिक जाम होऊ शकते. त्याचप्रमाणे कुठेही एखादा प्रॉब्लेम झाला, तुमची ट्रेन मिस झाली किंवा ट्रेन कॅन्सल झाली किंवा मुंबईसारख्या शहरामध्ये केव्हाही काहीही एमर्जन्सी येऊ शकते. तर अशा वेळेस आपल्याकडे पुरेसा वेळ पाहिजे असतो. इवन पायी जरी जायचं म्हटलं तरी पण तुमच्याकडे तेवढा वेळ असला पाहिजे. अशा अनुषंगाने तुम्ही घरातनं बाहेर निघायचं आहे आणि आपल्या पेपरच्या ठिकाणी किंवा कॉलेजला पोहोचवायचं आहे. तिथे जाऊन वाटल्यास तुम्ही अभ्यास करत बसा, एखाद्या लायब्ररीमध्ये जा, गार्डनमध्ये बसा, कुठेही जाऊन तुम्ही अभ्यास करू शकता. परंतु तुम्ही शक्यतोवर कॉलेजच्या जवळच असणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला जर का अर्धा तास उशीर झाला यायला आणि कितीही एमर्जन्सी असली तर तुम्हाला नियमाप्रमाणे तो पेपर अटेंड करता येत नाही. ही बोर्ड एक्झामिनेशन आहे, तुमच्या कॉलेजची युनिट टेस्ट वगैरे नाही, त्यामुळे कोणतीही गोष्ट ॲडजस्ट होत नाही. म्हणून आपण शक्यतोवर खूप लवकर निघायचं आहे आणि आपल्या जिथे जिथे सेंटर आहे आपल्या एक्झामचं तिथे जाऊन पोहोचायचं आहे. म्हणजे कोणतीही एमर्जन्सी आली तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. पुढचं गोष्ट आहे टाईम टेबल. आता काही विद्यार्थी जे के टीचे पेपरही देत असतात, रेग्युलर पेपरही देत असतात, पहिल्या सेमिस्टरचाही बाकी असतो, सेकंड सेमिस्टरचाही बाकी असतो आणि थर्ड सेमिस्टरचे रेग्युलर ते पेपर देत असतात. अशा वेळेस काय असतं माहिती आहे का, की आपण टाईम टेबल चेक करत असताना एम एस बी टीच्या आपली गफलत होऊ शकते, आपल्याकडनं मिस्टेक होऊ शकते. मग जर का सोमवारचा पेपर असेल दहा तारखेचा, तर आपण कदाचित वीस तारखेचा समजतो आणि त्याच्यानुसार पेपरला येतो आणि आपला पेपर मिस होतो. किंवा मॉर्निंगचा पेपर असला तर आपण इव्हिनिंगला येतो आणि आपला पेपर मिस होतो. अशा घटना झालेल्या आहेत. त्यामुळे त्या होऊ नये म्हणून आपण व्यवस्थित आपल्या कोर्स कोड म्हणजे तुमचा सब्जेक्ट कोड जो आहे त्याच्यानुसार तो पेपर किती वाजता आहे, कोणत्या तारखेला आहे, कोणता वार आहे, या सर्व गोष्टींची चौकशी करून त्याच्यानुसार वेळेवर ह हजर राहायचं आहे, त्याचं हॉल तिकीट आणि I card घेऊन. पुढचं आहे, जेव्हा तुम्हाला आन्सर शीट दिली जाते त्यावेळेस पुष्कळ वेळा मी बघितलेलं आहे की काही विद्यार्थी काय करतात, काही फॉर्म्युला वगैरे लिहून ठेवतात शेवटच्या पेजला. असं काहीही तुम्हाला करायचं नाही, त्यामुळे तुम्हाला कॉपी केस होऊ शकते किंवा तुम्हाला नवीन आन्सर शीट द्यायला लागेल अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. म्हणून काहीही लिहायचं नाही. ज्यावेळेस तुम्हाला आन्सर शीट भेटते त्यावेळेस सर्वात आधी तुम्ही चेक करायचं आहे की त्या आन्सर शीटमध्ये योग्य पेपर म्हणजे पेजेस आहेत की नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक जे आन्सर शीट आहे त्यामध्ये रुल्ड पेजेस आहेत की नाही, की एखादं ब्लँक आहे किंवा चिकटलेलं आहे, हे सर्व तुम्ही चेक करायचं आहे. एखादं पेपर जर नसेल किंवा खराब असेल तर तुम्ही ती आन्सर शीट चेक करून घ्यायची आहे. ती व्यवस्थित तिची बाइंडिंग आहे की नाही आन्सर शीटची ते पण चेक करायचं आहे आणि मगच तुम्ही पेपर लिहायला सुरुवात करायची आहे. आन्सर शीट चेक करणं खूप गरजेचं आहे. आणि आपण काय करतो, घाईघाईत येतो आणि आपण आन्सर्स लिहायला सुरुवात करतो आणि मध्ये दोन तीन पेजेस नसतात किंवा ते खराब झालेले असतात. असं होऊ शकतं, होत नाही शक्यतो, पण होऊ शकते, म्हणून आपण काळजी घ्यायची आहे.
पुढची गोष्ट सर्वात महत्त्वाची, जे विद्यार्थी जे असतात, काही विद्यार्थी देवाला खूप मानत असतात आणि देवाच्या पाया पडून ते आलेले असतात आणि एखाद्या पर्टिक्युलर देवाचं नाव काय करतात, सुरुवातीलाच आन्सर शीटवर लिहितात. असं तुम्ही काहीही करायचं नाही, कोणत्याही देवाचं नाव लिहायचं नाही, कोणत्याही महापुरुषाचं नाव लिहायचं नाही, अगदी आई वडिलांचा सुद्धा आशीर्वाद असं काही लिहायचं नाही आहे. मार्जिन स्पेसमध्ये तुम्ही कोणतंही मार्क किंवा स्टार काहीही करायचं नाही, ते सुद्धा कॉपी केस गणलं जाऊ शकतं, म्हणून आपण मार्जिन स्पेसमध्ये पण काहीही लिहायचं नाही. काही विद्यार्थी असे बहादर असतात की ते आन्सर शीटमध्ये काही मेसेजेस लिहित असतात, जे पेपर चेकर असतात त्यांच्यासाठी की प्लीज तुम्ही असं करा. आता तुमचे पेपर हे सगळे ऑनलाईन चेक होणार आहेत, त्यामुळे तुमचं सर्व रेकॉर्ड हे डिजि डिजिटल होणार आहे आणि डिजिटल रेकॉर्डमध्ये तुम्ही जर सापडला तर तुमच्यावर कॉपी करणं हे अनिवार्य होणार आहे. त्यामुळे काहीही मेसेज की सर मला पास करा, मी विनंती करतो, मी तीनदा नापास झालो आहे, फक्त मॅथमॅटिक्सचाच विषय बाकी आहे किंवा इंग्लिशच बाकी आहे, बाकी सगळे पास आहे, असलं काहीही लिहायचं नाही आहे. हे सर्व मी तुम्हाला सांगतोय कारण मी हे वाचलेले असे मेसेजेस आहेत आणि आम्ही कॉपी केससाठी ते फॉरवर्ड केलेले असतात. पुढची गोष्ट आहे, जर तुम्ही बरं नसेल तुम्हाला तर आपण मेडिकेशनवर म्हणजे टॅबलेट्स घेतलेल्या असतात किंवा औषधी घेतलेली असतात, तर त्यावेळेस आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार योग्य नाश्ता करायचा आहे, योग्य जेवण करून यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला चक्कर वगैरे काही येणार नाही आणि तुमची तब्येत खराब होणार नाही. काही विद्यार्थी रात्र रात्र झोपत नसतात कारण वर्षभर त्यांनी अभ्यास केलेला नसतो आणि रात्रभर झोपलेले नाही आहेत, पोटामध्ये जेवण नाही आहे, नाश्ता नाही आहे आणि मग इथे पेपर लिहायला येतात आणि तुम्हाला चक्कर येते. तुम्हाला जर का चक्कर आली तर परीक्षेच्या टायमाच्या वेळेस कोणतेही शिक्षक हे उपलब्ध नसतात, सर्वांना ड्युटी लागलेली असते आणि मग अशा वेळेस तुमच्यासाठी दोन जणांना उभं करावं लागतं, तुमच्यासाठी स्पेशल गाडी करावी लागते, तुम्हाला हॉस्पिटलमध्ये पोहोचवावं लागतं आणि यामध्ये खूप सारी मॅनपॉवर लागते, टाईम वेस्ट होतो, तुमच्या आईवडिलांना त्रास होतो, त्यांना बोलवावं लागतं. असं होऊ नये म्हणून शक्यतोवर आपण आपलीच काळजी घ्यायची आहे, व्यवस्थित जेवायचं आहे, व्यवस्थित झोपायचं आहे आणि जर का तुम्ही आजारी असाल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच यायचं आहे आणि त्यांच्या सल्ल्यानुसारच तुमच्या टॅबलेट्स घ्यायच्या आहेत आणि तुमचा चहा नाश्ता करून जेवण करून यायचं आहे. पुढची गोष्ट आहे, जे काही रायटिंग मटेरियल असतं जसं पेन, पेन्सिल, इरेजर, तुमचं कॅल्क्युलेटर मोस्टली, या सर्व गोष्टी, तुमची स्केल वगैरे सर्वच्या सर्व ह्या तुमच्याच गोष्टी असल्या पाहिजे तुमच्याकडे. तुम्हाला कोणीही मदत करणार नाही कारण इन्व्हिजिलेटर तुम्हाला एकमेकांच्या वस्तू घेऊ देत नाही. तुम्ही असं म्हणू नाही शकत की सर मी पेन विसरलो, सर माझा पेन आता बंद पडला आहे. तुमच्याकडे जर का ज्या पेनने तुम्ही लिहित असाल त्याच ब्रँडचे तुम्हाला दोन किंवा तीन पेन तुम्ही स्वतःजवळ ठेवायचे आहेत, ते अगदी चालवून बघायचे आहे, जेणेकरून तुमचा एखादा पेन जरी बंद पडला तरी ते दुसरा पेन त्याच ब्रँडचा असेल आणि तीच इंक असेल तर काहीही प्रॉब्लेम येत नाही. तुमच्याकडे इरेजर स्वतःचं असलं पाहिजे, स्केल स्वतःची असली पाहिजे आणि कॅल्क्युलेटर स्वतःचं असलं पाहिजे, कारण तुम्ही ते एक्सचेंज करू शकत नाही. लक्षात ठेवा. तुम्ही जर म्हणाल की सर फक्त स्केलच घेत होतो आणि त्यावेळेस सरांनी माझी कॉपी केस केली, चालणार नाही, कुठलीही सबब ऐकली जात नाही. तुमची सर्व रायटिंग मटेरियल तुमच्याकडेच असलं पाहिजे. तुमच्याकडे रायटिंग पॅडची आणायची गरज नाही. रायटिंग पॅड लोक घेऊन येत असतात, काहीच गरज नसते.
तुम्हाला गरज केव्हा असते? जर का तुम्हाला जो मिळालेला बेंच आहे त्या बेंच जर का खरबडीत असेल, व्यवस्थित नसेल, अनइवन असेल, तर त्यावेळेस तुम्हाला गरज पडते, परंतु त्यावेळेस तुम्ही तो बेंच बदलवून मागवू शकता. शक्यतोवर तुम्ही रायटिंग पॅड आणायचंच नाही आहे. आणायचीच गरज पडली तर ट्रान्सपरंट आणायचं आहे आणि तीच केस तुमच्या वॉटर बॉटलची आहे. प्रत्येकाने पाण्याची बॉटल ही घेऊनच यायची आहे, परंतु ती ट्रान्सपरंट आणायची आहे. आपण चार वेळा बाहेर जाणार आणि चार वेळा आपले पाच पाच दहा दहा मिनटं वाया जातील, त्यामुळे बेटर आपण लक्षात द्यायचं आहे की आपण आपली स्वतःची पाण्याची बाटली आणणार आहोत. आणि बाथरूमला जाण्याची पण खूप लोकांना वाईट सवय असते. तुम्ही परीक्षेला येत असताना पुढचे दोन तीन तास आपण बिझी असणार आहोत, म्हणून त्याच वेळेस आपण बाथरूमला, पेपरला येण्याच्या आधीच आपण बाथरूमला, टॉयलेटला जाऊन यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही आणि बाकी लोकांना पण त्याचा डिस्टर्बन्स होणार नाही. आणि अगदी टॉयलेट बाथरूममध्ये पण शिपाई तुमच्या मागे असणार आहे, जेणेकरून तुम्ही तिथे जाऊन जर का काही कॉपी करण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही तिथे पण पकडले जाल. त्यामुळे आपण उगाचच आपला टाईमपास करायचा नाही आहे. पुढची गोष्ट आहे, या सर्व गोष्टी एकदा का तुम्ही ऐकल्यात आणि या अंमलात आणल्यात तर तुम्हाला परीक्षेला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. सर्वात महत्त्वाचं, जो अभ्यास करून येत असतो ना त्याच्या बाबतीत असले कुठलेही नाटकं होत नाही. ते व्यवस्थित आपण बाथरूमलाही जाऊन येत असतात, व्यवस्थित आपलं रायटिंग मटेरियल त्यांच्याकडे असतं, ते कोणतीही कॉपी करत नाही, व्यवस्थित ते आपल्या ड्रेसमध्येच येत असतात, त्यांच्याकडे हॉल तिकीट व्यवस्थित असतं. जे विद्यार्थी अभ्यास करत नाही त्यांची अशी नाटकं होऊ शकतात, कारण एनिवे त्यांनी वर्षभर किंवा सेमिस्टरभर काहीही केलेलं नसतं आणि म्हणून ऐन वेळेवर ते काहीतरी असं करत असतात नाटकं. तुम्ही सर्वांनी व्यवस्थित अभ्यास करा, व्यवस्थित पेपर लिहा, जेणेकरून तुम्हाला चांगले चांगले मार्क्स मिळतील. आणि मला माहिती आहे की जे सिन्सिअर विद्यार्थी आहेत ते डेफिनेटली चांगला अभ्यास करतील. ही परीक्षा दोन हजार पंचवीसची तुम्हाला चांगली जावो आणि तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळो हीच प्रार्थना. All the very best.